नमस्कार मित्रांनो, मी एक बिग ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. कर्मचाऱ्यांना पूर्ण पेन्शनचा लाभ वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी दहा हजार रुपये पेन्शन मिळणार. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे Big Breaking News, वयाची अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाल्यावर पूर्ण पेन्शनचा लाभ दहा हजार रुपये पेन्शन मिळणार. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. पीएफ कर्मचाऱ्यांच्या मुलांना आणि पत्नीला ही मिळणार आता पेन्शन. वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी दहा हजार रुपये पेन्शन मिळण्यास पात्र. तर जाणून घ्या नवीन नियम आणि नियमावली. तर चला पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. ही अतिशय महत्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. ई पी एफ ओ नी पीएफ धारक कर्मचाऱ्यांसाठी अनेक बंपर सुविधा पुरवते, ज्यांचे फायदे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. ही एक योजना आहे जी निवृत्तीनंतर तुमच्या नियमित उत्पन्नाचा आधार आहे. ही योजनाच्या ईपीएफओ ने नावाने चालवली जाते. यामध्ये आता सदस्यांना प्रत्येक प्रकारचे अनेक प्रकारचे फायदे दिले जातात. अडचणीत राहणाऱ्या लोकांसाठी ही योजना मोठा आधार ठरते. या योजनेत दीर्घकाळ नियमित उत्पन्नाचा दावाही करता येतो. या पेन्शनचा लाभ ज्या व्यक्तीचे सदस्यत्व दहा वर्षासाठी आहेत आणि त्यांचे वय अठ्ठावन्न वर्ष असले पाहिजे अशा व्यक्तीला मिळते. तुम्ही अठ्ठावन्न वर्षाचे असाल तर दुसऱ्याच दिवशी तुम्हाला पेन्शनचा लाभ मिळण्यास सुरुवात होईल. यामुळे कोणतीही अडचण येणार नाही. जर एखाद्या व्यक्तीनं सदस्यत्वाची दहा वर्ष पूर्ण केल्यानंतर नोकरीचा राजीनामा दिला तर ईपीएफओ कायदा लागू होणार आहे. तो वयाची पन्नासाव्या वर्षी पूर्ण केल्यावर त्याला प्री पेन्शनचाही लाभ मिळू शकतो. वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी पेन्शनचा लाभ पूर्ण मिळू शकतो. वार्षिक चार टक्के दर कमी करून पेन्शनचा लाभही दिला जातो. वयाच्या अठ्ठावन्न वर्षी दहा हजार रुपये पेन्शन मिळण्यास पात्र असणार. वयाच्या सत्तावन्नाव्या वर्षी पेन्शन चार टक्क्याने कमी करून नऊ हजार सहाशे रुपये दरमहा मिळतील आणि जमा होईल. तर छप्पन्नाव्या वर्षी दरमहा नऊ हजार दोनशे सोळा रुपये पेन्शनचा लाभ मिळेल. काही कारणाने कर्मचाऱ्याचा अचानक मृत्यू झाल्यास त्याची पत्नी आणि दोन मुलांना पेन्शन देण्याची तरतूद आहे. जर दोन पेक्षा जास्त मुले असतील तर पहिल्या दोन मुलाला वयाची पंचवीस वर्ष पूर्ण झाले होईपर्यंत पेन्शनचा लाभ दिला जाणार आहे. त्याचा त्याच वेळी जर मोठा मुलगा पंचवीस वर्षाचा झाला तर त्याचे पेन्शन बंद केले जाईल. त्यानंतर तिसऱ्या अपत्यासाठी पेन्शन सुरू होणार आहे. ही एक फार मोठी योजना ईपीएफओ ने पीएफ खातेधारकांसाठी प्राप्त करून दिली आहे आणि या योजनेचे प्रत्येकाने सदस्य स्वीकारणे आवश्यक आहे. पुन्हा भेटूया आमच्या Active Education YouTube चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससह दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आजचा दिवस आपला आनंदाचा जावो ही ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life my friends. Thank you watching for this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, वंदे मातरम.